आणि आता बातमी आहे बुलढाण्यातून. खामगाव एमआयडीसी परिसरात भीषण आग लागली. गोयंका कंपनीला आग लागलेली आहे. गोयंका ही तेल कंपनी असल्याची माहिती समोर येते. पहाटेच्या सुमारास ही आग लागली. आगीचं कारण अद्यापही अस्पष्ट आहे. तर आग विझवण्यासाठी तब्बल 7 ते 8 अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झालेल्या आहेत. बुलढाण्यातून बातमी बघतोय. बुलढाण्यातील खामगाव एमआयडीसी परिसरात भीषण आग लागलेली आहे. आगीचं कारण अद्यापही अस्पष्ट आहे. आगीवर नियंत्रण मिळवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी प्रफुल खंदारे. प्रफुल, खामगाव एमआयडीसी परिसरात भीषण आग लागलेली आहे आणि या आगीचं कारण अद्यापही अस्पष्ट आहे. या संदर्भात अधिकची माहिती.
प्रज्ञा, गेल्या आठवड्यात देखील अशाच पद्धतीची आग एमआयडीसी परिसरामध्ये ऑइल मिलला लागली होती. आज पुन्हा पहाटेच्या सुमारास गोयंका ऑइल इंडस्ट्रीजला ही आग लागलेली आहे. आगीचं कारण अद्याप कळू शकलेलं नाहीये, पण आग इतकी भीषण आहे की गेल्या 4 तासापासून आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले जात आहेत. खामगावसह नांदुरा, शेगाव, त्याचबरोबर बाळापूर येथील अग्निशमन दलाचे गाड्या ज्या आहेत आग विझवण्यासाठी या ठिकाणी दाखल झालेल्या आहेत. तब्बल 7 ते 8 बंब रिटवल्यानंतरही ही आग काही विझण्याचं नाव घेत नाहीये. त्यामुळे मोठं आव्हान जे अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांवर आहे, ही आग लवकरात लवकर कशी विझवली जाईल आणि होणारं नुकसान कसं टाळता येईल यासाठी संपूर्ण शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. आगीचं कारणच शोध घेतला जाईल, चौकशी केली जाईल आणि लाखो रुपयाचं नुकसान जे आहे आता तरी झालेलं आहे. आग जर अशी सुरू राहिली तर आणखी नुकसान वाढण्याची शक्यता जी आहे प्रज्ञा नाकारता येत नाही. त्यामुळे आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अग्निशमन दलाकडून मोठे शर्थीचे प्रयत्न होत असताना सध्या तरी चित्र एमआयडीसी परिसरामध्ये पाहायला मिळतंय.
जी जी धन्यवाद प्रफुल तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.